Paaru या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण पत्रकार आलेले असतात. आहील्याने पत्रकार परिषद घेतलेली असते आणि ती म्हणत असते की आज महत्त्वाची घोषणा करायची आहे. अनुष्का आणि माझा मोठा मुलगा आदित्य यांचा पुढच्या आठवड्यामध्ये साखरपुडा होणार आहे. त्यावेळेस सगळेजण मोठमोठ्याने टाळ्या वाजवत असतात आणि सगळेजण आनंदातही असतात, परंतु आदित्यच्या चेहऱ्यावर मात्र हसू नसतं. त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो असं पाहायला भेटते. तर हे सगळं अहिल्या पाहत असते. त्यानंतर मग रूममध्ये गेल्यावर ती आदित्यला विचारते की आदित्य, खुश आहे ना तू या लग्नाबद्दल? त्यावेळेस आदित्य मात्र काहीच बोलत नाही. तो त्याच्या आईला काहीच सांगत नाही. तो एकदम शांत असतो, तिच्याकडे फक्त पाहत असतो. तर आईला विचारत असते की आवडते ना तुला अनुष्का? तो मात्र गप्पच बसलेला असतो असंच आपल्याला पाहायला भेटते. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटेल की यांचा साखरपुडा होतोय की नाही हे येणाऱ्या भागांमध्ये समजेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.